आणि आता बातमी कोल्हापुरातून आहे. कोल्हापुरातील विविध तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस झालाय. बालिंगा पुलाजवळ पाणी आल्यामुळे इथली वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. जिल्ह्यातील चौऱ्याण्णव बंधारे पाण्याखाली गेलेत. तसंच पंचगंगा नदीची पाणी पातळी सेहेचाळीस फुटांवर गेली आहे. दरम्यान शिरोळ तालुक्याला पुराचा धोका असून या ठिकाणच्या अनेक नागरिकांनी जनावरांसह स्थलांतर केले. याचा सीपीआर ते महावीर कॉलेज रोडवरील जयंती नाल्यापर्यंत पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. कोल्हापूर रत्नागिरी आणि कोल्हापूर गगनबावडा हे राज्यमार्ग सुद्धा पुराच्या पाण्यामुळे वाहतुकीसाठी बंद झाले.
दोनवडे या परिसरात जाण्यासाठी अनेक नागरिक खरं तर ताटकळत थांबलेले आहेत. काहींच्या अनेक अडचणी आहेत. आता बोटमध्ये ही जी फॅमिली बसलेली आहे या
तर आपण पाहतोय नागरिकांचं स्थलांतर केलं जात आहे. तीन महिला आहेत, त्यांच्या हातामध्ये एक छोटं बाळ सुद्धा पाहायला मिळतंय. सुरक्षित स्थळी त्यांना नेलं जात आहे. अनेक नागरिकांनी स्थलांतर केलेलं आहे. आपल्या पाळीव प्राण्यांसहित जनावरांसहित त्यांनी स्थलांतर केलेलं आहे. मुसळधार पाऊस झालेला आहे. शिरोळ तालुक्याला पुराचा धोका आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी सेहेचाळीस फुटांवर पोहोचलेली आहे. चौऱ्याण्णव बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामुळे कोल्हापूरमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांचं स्थलांतर करण्यासाठी आता प्रशासन सज्ज आहे.
एक मिनिट एक मिनिट थांबा.
मी सर एक्झामसाठी चाललेलो आहे औरंगाबादला, त्यासाठी मी आलो होतो त्यांना रिसीट वगैरे दाखवून.
बर बर कुठली एक्झाम आहे तुझी?
माझी पोलीस भरतीची आहे, औरंगाबाद पोलीस भरती.
कुठली?
अ, सर, सकाळपासून इथे अ, पन्नास एक लोकांचं आपण रेस्क्यू ऑपरेशन केलेलं आहे. एक मृतदेह होता, त्याला त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिलेला आहे. अ, डिलिव्हरीसाठी डी वाय पाटील हॉस्पिटलला एक पेशंट ॲडमिट करायचं होतं, ते पण अ, दोनवडे इथून आपण त्यांना रेस्क्यू ऑपरेशन करून त्यांच्या अ, अ, दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यासाठी पाठवलेलं आहे.
कोल्हापुरातली ही दृश्य आहेत. कोल्हापुरामध्ये नागरिकांचं स्थलांतर केलं जात आहे. लष्कराच्या पथकाकडून त्याचबरोबर केडीआरएफच्या पथकाकडून बोटींच्या माध्यमातून नागरिकांना सुरक्षित स्थळी नेलं जात आहे. ही दृश्य आपण पाहतोय. कोल्हापुरातली ही दृश्य आहेत. कोल्हापुरामध्ये मुसळधार पाऊस आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी साचल्यामुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं जात आहे. या बोटींमध्ये तीन महिला आहे आणि त्यांच्या हातामध्ये एक लहान बाळ सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
एक मिनिट एक मिनिट थांबा.
पथकाकडून बोटींच्या माध्यमातून त्यांना सुरक्षित स्थळी नेलं जात आहे. पुणे बंगळुरू मार्गाजवळ पाणी साचलेलं आहे. अनेक ठिकाणी शहापूर कुंभार गल्ली त्याचबरोबर अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं जात आहे.
कोल्हापूर बालिंगा या मार्गावर पाणी आलेलं आहे आणि बालिंग्यातून पुढे दोनवडे या परिसरात जाण्यासाठी अनेक नागरिक खरं तर ताटकळत थांबलेले आहेत. काहींच्या अनेक अडचणी आहेत. आता बोटमध्ये ही जी फॅमिली बसलेली आहे या मुलीचे वडील वारलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना घेऊन ही बोट सध्या दोनवडे परिसरात आपल्याला जाताना दिसते.
के डी आर एफचे जे जवान आहेत हे जवान या कुटुंबियांना बालिंग्यातून दोनवडे या परिसरात सध्या घेऊन जात आहेत. जिल्हा प्रशासनाची ही टीम बालिम बालिंगा नदी पुलाजवळ सध्या सज्ज झालेली आहे आणि या परिसरातून जे पेशंट्स आहेत, महिला आहेत, गरोदर महिला असतील, वृद्ध नागरिक असतील, त्यांच्या विविध कारणांसाठी वे कोल्हापूरच्या दिशेने किंवा दोनवडेच्या दिशेने जावं लागतं, तर त्यांना मदत करण्यासाठी, त्यांना त्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी या टीम सध्या सज्ज झालेल्या आहेत. या बोटीतून एक माता आपल्या लहान लेकराला घेऊन सुद्धा जाताना आपल्याला ही दृश्य दिसतात. के डी आर एफची टीम त्यांना सुरक्षित ठिकाणी सुरक्षितपणे दोनवडे या ठिकाणी पोहोचवण्यासाठी सज्ज झालेली आहे आणि या पुराच्या पाण्यातून वाट काढत आता ही बोट दोनवडे या प-, परिसरात जाताना आपल्याला दिसते. काही वेळापूर्वी याच बोटीतून दोनवडेतून एक तरुण मुलगा आला होता, ज्याला औरंगाबादला पोलीस खात्यामध्ये उद्या परीक्षा आहे आणि या परीक्षेसाठी जायचं होतं. त्यानं या संपूर्ण टीमला विनंती केल्यामुळे त्याला त्या परिसरातून पुरातून बाहेर काढण्या काढलं आणि बालिंग्यात सोडलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वच जिल्हा नद्यांमध्ये सध्या पूर आलेला आहे. पुराचं पाणी रस्त्यावरून वाहताना आपल्याला दिसतंय आणि ज्या ज्या गावांमध्ये हे पाणी घुसलेलं आहे, पूर सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा गावातल्या नागरिकांना यापूर्वी स्थलांतर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी.
अगदी अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.